Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला एक पुस्तक घेऊन आले आहे. खरं तर तो उपन्यास आहे, हिंदीमध्ये आहे. त्या पुस्तकाबद्दल काय सांगायचं, तुम्ही ते पुस्तक बघितलंय म्हणजेच त्या पुस्तकावर आलेला पिक्चर बघितलाय, अगदी पुस्तकाच्या नावासारखाच ट्वेल्थ फेल, सुपर डुपर हिट झालेला मनोजकुमार शर्मा यांचं संपूर्ण आयुष्य. पण ते आयुष्य दाखवत असतानाच UPSC परीक्षा, या UPSC परीक्षेत त्यांनी दिलेला मंत्र हारा वही जो लढा नाही, तर त्या मनोजकुमार शर्मा यांच्या जीवनावर बेतलेला तो चित्रपट जो अनेक लोकांना प्रेरणा देऊन गेला. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी म्हणू लागले की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आणि हेच सांगणारं हे पुस्तक माझ्या वाचनात आलं. अनुराग पाठक यांचं हे बेस्ट सेलर पुस्तक हे हिंदीमध्ये आहे, ट्वेल्थ फेल. याची सुरुवातच कशी होते माहितीये का? मार्च की एक सुबह थी, रात भर मक्खियां कहीं दुबकी हुई थी, पर उजाला होते ही फिर से भिनभिनाने लगी. घर के छत पर सो रहे मनोज की नींद मक्खियों के बार बार भिनभिनाने से खुल गई. उसका दोस्त विष्णु अपनी छत पर गणित के सवाल हल कर रहा था. गणित के सवाल तो मनोज को भी हल करने चाहिए, क्योंकि आज कक्षा 12 का पहला पेपर गणित का ही है. लेकिन उसे गणित के सवाल बिल्कुल समझ नहीं आते. फिर भी उसने पास पड़ी गणित की किताब उठाई और पढ़ने की कोशिश करने लगा. लेकिन कुछ ही देर में वह समझ गया कि इस तरह किताब पकड़े रहने का कोई लाभ नहीं. मनोज अपनी तारीफ से बहुत उत्साहित होता है, इसलिए जब उसने देखा कि उसके घर के सामने के कुएं पर मोहल्ले की महिलाएं पानी भर रही है, तो उन्हें प्रभावित करने के लिए वह छत पर टहलते हुए गणित के सवाल ऊंची आवाज में पढ़ने लगा. महिलाओं तक उसकी आवाज पहुंच गई. एक महिला उसकी तरफ इशारा करके बोली, हमारो मोड़ा बिल्कुल ना पढ़त, एक मनोज है, रात भर छत पे लालटेन से पढ़त रहतो. मनोज का उद्देश्य पूरा हुआ. अपनी तारीफ सुनकर वह खुश हो गया. उसने गणित की किताब नीचे रख दी और गुलशन नंदा का उपन्यास जलती चट्टान खोल लिया. रात को 1 बजे तक लालटेन की रोशनी में पढ़ने के बाद भी उसके क्लाइमैक्स के 2 पेज रह गए थे. उसने 10 मिनट में उपन्यास पूरा किया और बाहर कुएं पर आ गया. महिलाएं अभी भी पानी भर रही थी.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आज मात्र मी या कार्यक्रमात तुमच्या भेटीला घेऊन आले आहे एक हिंदी उपन्यास, पण तो तुम्हाला फार जवळचा वाटेल, कारण त्या उपन्यासवर आधारित बनलेला चित्रपट सुपर डुपर हिट झालाय. त्या उपन्यासचं नाव आहे ट्वेल्थ फेल. अगदी बरोबर ओळखलं. जो चित्रपट मनोजकुमार शर्मा यांच्या जीवनावर आला, तो चित्रपट ज्या कादंबरीवरून घेतलेला आहे ती कादंबरी ट्वेल्थ फेल. मनोजकुमार शर्मा ज्याचं शिक्षण थोडा काळाकरिता थांबतं जेव्हा तो 12वी नापास होतो, कारण त्या वर्षी त्याच्या त्या विद्यालयामध्ये कॉपी पकडली जाते, कोणालाही कॉपी करता येत नाही, कारण अख्खी शाळा कॉपी करत असते, शिक्षक कॉपी करायला मदत करत असतात, पण तिथे जे अधिकारी येतात ते अधिकारी मात्र इतके प्रामाणिक असतात की मनोज भारावून जातो. तो पाहतो की आपण ज्यांना घाबरत होतो ते सगळे लोक या ऑफिसरना सलाम ठोकतायत. पुढे मनोज त्याच्या भावाबरोबर टेम्पो चालवायला लागतो. हे सगळं होत असताना तो कसाही करून 12वी पास होतो आणि त्याचं डिग्रीपर्यंतचं शिक्षण सुरू होतं. या सगळ्या त्याच्या शिक्षणामध्ये त्याच्या आई वडिलांचा जो रोल आहे, म्हणजे आईला काळजी वाटत असते, पण बाबा मात्र बेफिक्र असतात. गावातली लोक मात्र नापास होण्यावरून मनोजला नेहमी टोमणे मारण्यात पटाईत असतात. या सगळ्या वातावरणात मनोजला स्वतःला देखील वाटत नसतं की आता 12वी झाल्यानंतर आपलं काही होईल, आपण पुढचं शिक्षण घेऊ शकू, कारण आपण खूप कच्चे आहोत हे त्याला माहिती होतं. त्याचा एक मित्र असतो विष्णू आणि दुसरा मित्र राकेश. विष्णू पंडितांचा मुलगा. त्याला वाटत असतं की मी इतका हुशार आहे, माझ्याकडून काही होत नाहीये. आणि हा मनोज म्हणतोय की त्या ऑफिसर सारखं आपण सुद्धा UPSC करायचं आणि मोठा अधिकारी व्हायचं, ते त्याला कसं शक्य होणार आहे? तो मनोजला निराश करतो. पण त्याच वेळेला राकेश एक उदाहरण देतो. राकेश त्यावेळेला जनावरं चारत असतो, बांधत असतो आणि विष्णू त्याला टोमणा देतो की तुला काय कळतंय, तू तुझी जनावरं बघ. राकेश काही बोलत नाही, पण तो म्हणतो की मला जरा मनोजशी बोलायचंय, तू एक 2 मिनिटं ह्या माझ्या गाईला चारा घाल. विष्णूला वाटतं की चला, माझं बोलणं ह्यांना पटलेलं आहे. तर मनोज आणि राकेश बाहेर जातात आणि विष्णू त्या जनावराजवळ जातो आणि त्यांना चारा घालायला जातो, तर ते जनावर त्याच्या अंगावर जातं आणि त्याला खालीच पाडतं. विष्णूला काही कळतच नाही. त्यावेळेला राकेश आणि मनोज कुमार तिथे येतात. तेव्हा राकेश म्हणतो की हे जे जनावर आहे ना, त्यानं मला सुद्धा पहिलं एकदा दोनदा पाडलं होतं, पण हळूहळू त्याची माझी ओळख झाली आणि आता मी त्याला घाबरत नाही आणि तेही मला घाबरत नाही. जसं जनावरांचं आहे ना, तसंच परीक्षेचं सुद्धा आहे. परीक्षेला जोपर्यंत आपण घाबरत असतो तोपर्यंत आपण उताणे पडत असतो. पण जसजशी अभ्यासाची परीक्षेची आपली ओळख झाली, आपल्या ध्येयाशी आपली ओळख झाली, तर आपल्याला ते अगदी जवळ वाटायला लागतं. कदाचित राकेश UPSC परीक्षा क्रॅक करेल, त्याला आत्ताच डिमोटिवेट करणं योग्य नाही. या एका प्रसंगातून राकेश मनोजलाही आणि विष्णूलाही चांगलं समजावून देतो. आणि मग राकेश ठरवतोच की आता काही नाही, हारा वही जो लढा नाही, म्हणून तो त्याच्या 12वीपासून डिग्रीपर्यंतचा प्रवास सुरू करतो. तो सुद्धा अत्यंत खडतर आहे, कारण डिग्रीसाठी त्याला ग्वालियरला जायला लागतं. तिथं तो ओळखीनं तो एका मित्राच्या रूमवर राहतो आणि एक दिवस त्या त्रिलोकीच्या सोबत आलेला दुसराच मुलगा जो मनोजवर खूप जळत असतो, तो खोलीची किल्ली घेऊन जातो, कुलूप लावतो आणि त्यावेळेला मनोजला 4 ते 5 दिवस आणि रात्री बाहेर काढाव्या लागतात. असा बेघर तो कधीच राहिलेला नसतो. ही त्याची पहिलीच वेळ असते. त्यावेळेला भिकाऱ्यांसोबत झोपल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की आपण एक दिवस हे जीवन जगतोय तर आपल्याला इतक्या वेदना होत आहेत. या भिकाऱ्यांना, या बेघर लोकांना काय वाटत असेल, त्यांचं आयुष्य कसं असेल? आणि ह्या एका प्रसंगातून मनोज पुढे येणाऱ्या प्रत्येक संकटाला भिडायला तयार होतो. हा त्याचा संकटांचा प्रवास इथंच संपत नाही, पण तो प्रत्येक संकटाला सामोरे जात असतो. कधी निराश होतो, कधी लढायला तयार होतो, कधी घरच्यांच्याकडून आडकाठी येते, तर कधी घरचेच लोक पाठीशी उभे राहतात, मित्र मिळतात, दोस्त नेहमी संकटात पुढे राहतात, कोणी मार्गदर्शन करतं तर कोणी हिनवतं. या सगळ्या प्रवासात मात्र हा 12th fail Manoj स्वतःला सिद्ध करून दाखवतो. ते कसं हे समजून घ्यायचं असेल तर चित्रपट बघितलात नाही बघितलात तरी चालेल, पण हा हिंदी उपन्यास नक्कीच वाचायला हवा. ट्वेल्थ फेल, अनुराग पाठक यांचा हा उपन्यास जो हिंदीत आहे, पण आपल्या मुलांनी वाचायला हवा, घरात तो आपल्या लायब्ररीत असायला हवा, असा हा हिंदी उपन्यास ट्वेल्थ फेल. मित्रो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.